पोचलेली आहे घरी आणि जरा थकल्यासारखं झालेलं आहे. दीदी गेलेली आहे, घेता नाही आलं थोडी व्हिडिओ कारण मी दुसरीकडे गेलेली. आणि आता मी ठेवत आहे चहा, थोडं थकल्यासारखं झालेलं आहे. आयान खेळत आहे बाहेर आणि पप्पा लक्ष ठेवत आहे त्याच्यावर. मी आता घेत आहे थोडीशी चहा बनवते, जरा चहा घेते, जरा तोंडावर पाणी वगैरे फ्रेश होते आणि मग तुमच्याशी नंतर बोलते. शेफ लोक काय करतात? शेफ कोण आहे? रोहित.
रोहित.
रोहित, आहा, काय चाललंय रोहित? काय करतोय?
कौल चिकनला चिकन मॅरिनेट.
कौल चिकन. तर आज होत आहे आमच्या इथे कौल चिकन, म्हणजे रस्सा तर आहे, भात आहे आणि त्याच्याबरोबर अजून कौल चिकन करत आहे. रोहित करणार आहे.
रोहित.
किती वेळ लागेल तरी? मी झोपणार नाही ना?
त्याची गॅरंटी नाही.
ठीक आहे ठीक आहे, होऊ द्या होऊ द्या, आम्ही येऊ. सोनू करत आहे मस्तपैकी भाकरी आणि मी दाखवते भाकरी खूप छान केल्यात त्यांनी, मला पण नाही जमत एवढ्या. आणि हे बघा, हे आहेत भाकरी. बघून वाटतं की पाण्यावरच्या भाकऱ्या आहेत, पण पाण्यावरच्या नाही. त्यांनी सुक्कं पीठ आणि साधं पाणी घेतलं आणि त्याच्यापासून भाकऱ्या बनवल्या त्यांनी मस्तपैकी. आणि हा आमचा ब्रुनो हँडसम. आणि आयान झोपलाय. दाखव ग भात आणि तिकडे चिकन आहे. सो अर्धी पब्लिक जेवलेली आहे आणि इथे आयान झोपलाय माझा, वरती झोपवलेलं. आणि तिथे खूप गरम होत होतं, फॅन नाहीये नव्हता, सो मग त्याला खाली आणलं आणि खाली झोपवलंय. त्यानंतर आम्ही जेवल्यानंतर गप्पा टप्पा करू आणि त्यानंतर बेत आहे कौल चिकनचा आणि करणार आहे रोहित. सो त्यांनी मॅरिनेट वगैरे करून खूप मेहनत केले. सो त्यानंतर आम्ही मला असं वाटते बारा नंतर मग कौल चिकन वगैरे ती पार्टी करणार आहोत. हां, बारा नंतर. पप्पांची एक झोप घेऊन झालेली आहे. बाहेर अंगणामध्ये मस्तपैकी थंडगार वारा सुटलाय, सो तिथे त्यांनी झोप पूर्ण केलेली आहे थोडीशी. आणि सोनू मावशी, मावशी तर अजिबातच नाही. मावशी सगळे बसलेलो आहोत जेवायला, सर्वांनी जेवायला या. आणि आमची कम्मो बघायची आहे का? आपली कम्मो फुल झूम, कम्मो don't कम्मो. रात्रीचं आहे आमच्याकडे भजन.
Rohit special कौल चिकन. सो आज रेसिपी आहे ती त्यांनी रेसिपी करण्यासाठी त्यांनी चिकन आधी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि मी पब्लिक दाखवते कोण कोण आहे ते. आहे ब्रुनो, सोनू आणि हे आहे कौल चिकन रोहित स्पेशल.
पाण्यात पाण्यात जास्त पाण्यात जास्त हे झाले.
तो या कौल चिकनच्या रेसिपी बरोबर आपल्याकडे आहेत horror स्टोरी, भूताच्या गोष्टी, आणि सांगत आहे शुभम. अशा प्रकारे शुभमनी केलेला आहे पोपट. त्याच्याकडे काही स्टोरी नाहीये आणि मगाशी सांगून गेला का खूप.
ए काय रे, चिकार आहे बोलला नाही,
आणि मावशी आलेली आहे.
चिकार आहे बोललास ना.
हा मग तेच ते बघ,
मावशी ये बस.
मला सांग काय बोललो मेन्शन दिल्या.
झोपेत ना उठून आले, झोपेत ना उठून आले भूताची
मावशी बस. काय आता काय
काय तुम्हाला
गोष्टी
नाही रे, आता काय
स्टॉक भरपूर आहे हो, भूताच्या म्हणून
भूताची गोष्टी ऐकायला.
काही काहीतरी असेल ना. नाही रे म्हणू आपलं तर काय नाही करायला.
तू आई खुर्ची देऊ पाहिजे.
horror स्टोरी ऐकण्यासाठी पब्लिक जमलेली आहे.
कुठं त्याला बोलली मोना गोष्टी गोष्टी सांग, उठून आलो येड्या, सांग आता
बोलला की माझ्याकडे स्टॉक आहे, आता तो बोलतो माझ्याकडे स्टॉकच नाहीये भूताच्या गोष्टींचा.
सांग. तिकडचं तिकडचं
समाधी बिमाधी हा
समाधी विमाधी
काय नाही, आता गेली सगळी.
नाही रे,
काय पण हा शुभम मागे तर बोललेला
कुठे कुठेतरी असतील, कुठेतरी असतील.
मुंबईला गेली
हा
दिनाला वगैरे तुला वगैरे ऐकायला आलेलं समाधीमध्ये.
मुंबई मुंबईला गेली होती.
हा.
गावात नाही राहिली. हा भूत गावात नाही राहिली, मुंबईला गेली.
समाधीमध्ये
हो
सांडोशी बोरिवली.
त्यात पण बसलेली भूत.
हो. कोण कोण ग?
मग त्यात ते कसला आवाज आला?
कोण ना काय कोण कोण बसलेली?
नाही
हा
कोण बसलेली
मांजर, मांजर तर तिकडे, पण आवाज इकडनं आला ना.
मग आवाज येते तू चपलीचा का
गाडीत? कोण बसलेली?
अच्छा
मग घेऊ नको, याला सगळं माहिती आहे.
ते सोड, नाव घेऊ नको, तिथे व्हिडिओ चालू आहे.
नाही मी नाव घेत.
हो. फोन कधी लाव घेतला लास्ट इयर?
हा हा
तेव्हा इकडे बघायला येत होतो आणि बघायला येताना आम्ही आता तर ते घाटामध्ये गाडी जात होती आणि सर्वात पहिले काय झालं, आपली गाडी बंद पडली ना.
हा.
नाही नाही, सर्वात पहिले सीन काय झालं माहितीये का?
साप दिसला.
पहिले बिबट्या दिसला मला.
हा
म्हणजे असं डोंगर आहे तिथे, डोंगरावरती असे दिसलं म्हणजे प्रॉपर की डोळे चमकतायत.
मी पण
हम्म.
हा, तू पण बघितलं ना?
बघितलं तेव्हा,
आणि दिसलं, आकार दिसला तिथे, कारण की एवढा अंधार नव्हता, म्हणजे संध्याकाळची वेळ
हा. हा हा.
उदरी दाखवले तेव्हा बघितलं.
होती, जरा जरा उजेड होता आणि तेव्हा तिथे दिसला आणि मी दाखवलं ना, बघा बघितलं का बघितलं का, तेव्हा मावशीने बघितलं आणि त्या
अच्छा.
आणि मला असं वाटलं की बघितलं, मला असं वाटलं की रस्त्यावर साप बघितलं.
हम्म
म्हटलं काय काय, तो बोलते अरे तिथे काय रस्त्यावर बघतोय, तिकडे बिबट्या बघितला. मी ह्याला म्हणे अरे मला असं वाटलं की तू रस्त्यावर इकडनं असा आता की तू रस्त्यावर साप बघितला. थोडस काही सेकंद पुढे गेल्यानंतर एक्झॅक्ट तिकडनं असा साप रस्त्यावर
रस्त्यावरती साप होता.
तो पण एवढा शांत चालत होता ना
अच्छा, मग तुम्ही
काय साप?
नंतर
थांबलेलात?
साप.
हा.
आणि एक्झॅक्ट मी बोलली, मला वाटलं तो रस्त्यावर साप बघितला, असं थोडस झालं आणि लगेच तो साप दिसला.
अच्छा, ओके. कोइन्सिडेन्स बोलू शकता त्याला.
कोई कोइन्सिडन्स ठीक आहे, ते झालं.
हा हा
हा.
आणि नंतर आमची गाडी बंद पडली डायरेक्ट.
नाही नाही, आप- आपण तो अ, मम्मीला दिसला नव्हता
नाही.
हा हा
हा मग हा मग आम्ही ना
आणि आम्ही बघितला.
हा
थांबत थांबत बघत बघत हे बघू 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 साप साप.
मी बोलते थोडी रिवर्स घे गाडी.
हम्म
हा.
याने थोडी रिवर्स घेतली, सगळ्यांनी बघितला आणि परत गाडी चालू केली, नुसता धूर आणि वास नुसता जळल्यासारखा.
अरे गाडी गाडी वास जळल्यासारखा आणि गाडी स्टार्टच होत नाही.
स्टार्ट नव्हती होत, काहीच नाही.
आणि एक्झॅक्ट काय झालं त्या गाडीचं ते सांग.
असं बघ, गाडीचा सीन काय होता, मला असं वाटत होतं की गाडी पुढे जाते पण थांबते, म्हणजे कोणी थांबवलं असं त्या टाईप मध्ये होत होतं.
हा.
म्हणजे गाडी जातच नव्हती.
हम्म.
अच्छा, ओके, म्हणजे कोणीतरी साम हा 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 हा.
बर्नआउट होतो बघ ना आपला, बर्नआउट होतो ना टायर्सचा, तसं झालेलं तिथे.
हम्म.
आमच्या मागे फोर व्हीलर होती, ती आमची गाडी बघून थांबली होती आमच्या मागे.
नंतर आली ती पाठीमागनं आणि ती थांबली आणि त्यानंतर मग गाडी आमची स्टार्ट झाली.
हम्म.
आणि ते पण त्यानंतर पण गाडी स्टार्ट झाल्यानंतर लाईट गाडीची पुढे आहे, आजूबाजूला पण दिसतंय व्यवस्थित त्या लाईटमुळे, आणि गाडी चालते.
आई शपथ.
अचानक गाडीच्या मिडल मधून घुबड उडालं.
काहीच नव्हतं समोर,
काहीच नव्हतं समोर, काहीच नव्हतं समोर.
आम्हाला वाटलं आईचं काहीतरी झालंच नक्की, हे असं सगळं दिसतंय तर.
घुबड अचानक आणि मिडल मधनं असा असं डायरेक्ट उडालं.
अच्छा, ओके.
रस्ता समोर दिसतो मला, काहीच नाही रस्त्यावर.
पुढे आल्यानंतर तीन कुत्री रस्त्यात बसलेली, मधोमध तीन कुत्री.
हा, पुढे गेल्यानंतर.
आम्ही दोघी देवाचं नाव घेतोय नुसतं.
आमचं दोघांचं आपलं चालू.
ही हिच्या ह्याच्यात, मी माझ्या ह्याच्यात, बापरे. नंतर मग ती कुत्री गेली, नंतर मग आलो नॉर्मली पुढे एकदम.
कशी ऐकते बघ जरा, कव्हर कर ना, कशी ऐकते मावशी तिथं
हम्म.
हा,
तुझ्याकडे अशी बघते.
कोणतरी असेल मी. अगं ती अशीच बघते पण.
हो का?
हम्म.
अच्छा ठीक आहे चालेल. सो हा इन्सिडेंट झालेला आमच्या बरोबर एका वर्षापूर्वी.
ती कोणाकडे बघत होती ग? कोणाकडे तरी बघत होती ना मांजर परवा त्या दिवशी अशी बघत होती
एका वर्षापूर्वी आमचा कालचा
कालचा
काय
साईकडे. हा, ये बघ
रिसेंटली होता.
काय काय काय
कुठला?
मावशीकडे.
काय काय झालं, काल काय झालं,
मा बरोबर.
काय?
काय काय झालं?
काल आपण अं, मागल्या रस्त्याने येतो ना, मानगावच्या ह्याच्यातनं शाळा लागते,
हा हा.
हम्म.
आपण सरळ घेतो, लेफ्ट घेतो, राईट घेतो.
हा
पोल होता एक लाईटीचा पोल, एक म्हातारा उभा होता, व्हाईट पॅन्ट, सॉरी आपला अं, कुर्ती आणि ह्याच्यात
हा.
धोतर.
धोतरमध्ये.
किती वाजता रात्री?
रात्री, काल रात्री येताना
अडीच वाजता आले.
आई हा.
अडीच वाजता येताना तेव्हा
आणि काय असं हे घातलेलं का?
फुल चिलिंग वाईब्स. मला त्यांना कोणालाच काय ना, मला फुल चिलिंग वाईब्स, अंगावर काटे उभे राहिलेले सगळं.
अरे अरे
याने होतं असं, म्हणजे असं
हा.
मला माझं असं आहे की मला जवळपास काही आलं ना,
हं.
हा.
लगेच मला का अंगावर काटे
हा जाणवतं ते, हा वाईट
काटे.
वाईब्स येतात मला,
बरोबर.
हा.
असं आहे. जाम बेकार सीन होता.
घाबरत नाही ना कारण.
दोनदा दिसलेलो तेव्हा, एकदा ते दिसलं आणि नंतर मग एक बाई दिसली त्याच्यानंतरच
हा. त्याच्यानंतरच कुठे?
बाई कुठे दिसली?
तिथेच त्याच्या पुढे तो अं, काय ते गावाचं नाव आहे, आपण मागच्या रस्त्याने येतो ना, तो छोटासा असा हे आहे,
हा.
पुनाडेवाडी किंवा गोळोचीवाडी काय हा प्रकार.
हा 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 त्या त्या ह्याच्यात चढल्यानंतर नाही, चढल्याच्या खूप आधी,
म्हणजे चढल्यानंतर का हे? म्हणजे घाट चढायच्या आधी का?
हा.
खूप आधी.
ओके ओके.
ते पूर्ण गावगाव गावगाव
अरे ते मधून
हा, गावात
दिसतं तिथे.
एक छोटासा रस्ता
आपण
हा हा छोटे हा छोटे.
आहे ना.
मानगाववरनं येतो सरळ,
हा छोट.
हा
मानगाववरनं नंतर कमानीवरनं आत टाकतो लेफ्ट,
हा.
हा हा.
बरोबर. लेफ्ट
म्हणजे
अजून एक
टाकल्यानंतर एक
गांगोली.
लेफ्ट येतो.
सर्टन फाईव्ह टेन किलोमीटर्स नंतर एक गाव लागतं छोटं, त्यात सेम सीन,
हा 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 ओके ओके.
एक बारीकशी चिप्पी वगैरे काहीतरी असं म्हणजे तुम्ही काय सांगत नाही, मला इकडे लागतं ते म्हणून लागतंय.
फुल फुल अंगावरची, फुल अंगावरची, एकदम
लगेच इकडे नको फिरू.
हे हे बघ, हे दे, हे दे
बेकार.
असं.
शुभम, शुभम हा तो तुकडा दे.
तर सीन काय झाला की अं, मी, गौरीताई आणि दीदी असे तिघ जण येत होतो आणि वरती महाडपासून इथे पुढे येईपर्यंत गाडी पूर्ण खाली झालेली.
ए
तर आम्ही विंडो सीट पकडलेली एकदम आणि घाटामध्ये मध्ये गाडी आली अशी आणि गाडी आल्यानंतर काही मला म्हणजे असं असं टर्न मारला, तर संसाच्या वळणाचा वरचा टर्न आहे बघ ना तिथे,
आवाज ना माहिती. हम्म.
हा हा हा.
तर तिकडे मला असं वाट वाटलं की एक मी बाईला बघितले हिरव्या चुडे चुडेमध्ये, म्हणजे प्रॉपर अशी.
हा हा.
ठीक आहे, मी मी इग्नोर केलं, मी काही बोललो नाही. आणि तिथेच ह्या दोघींनी पाठच्या सीटवर ना एका माणसाला बघितलं, त्यांनी घोंगडी बांधलेली
अयो.
गोंगडी बांधलेली.
आणि त्या घाबरल्या. मी बोललो बाईला बघितलं, ते बोलले नाही माणसाला बघितलं. आणि तिकडे मी फक्त बाईच बघितली आणि त्यांनी फक्त माणूस, ते दोघं कोणी नव्हते.
हा. हम्म.
असं सीन झालेला.
ए हा, फटका बा, फटका बा.
सावली.
मका मारली.
ते बघा, काठी घे, काठी घे हातात.
हा, जोरात. पण तिने कशाला मक्क मारली?
जाम बेकार, जाम बेकार. ते होत राहतं माझ्याबरोबर, सवय आहे मला.
अरे देवा.
मग
ओमकार, अ, नाही तो कोण टेम्पोत नाही येत होता आणि उडी मारली काय तू बोलत होतो सावताच्या वलनात रात्रीच.
शुभमचं सांगा आता.
नाही नाही, काय झालं माहिती आहे काय?
हा.
एकदा मी, हा वरचा मया आणि हा एक ऋषी, अं, ऋषी शिगबाना, आम्ही गेलो पावसाळी चिंबोराला.
ते आले मांजर मागून. हा हा
हम्म.
तर कुठं माहिती आहे का, आपला तलाव आहे ना, यांचा भात आहे ना, मयूरच्या आधीचा बघा भात आहे, त्याच्या पुढच्या बाजूला आम्ही <laughs> गेलो.
हा हा
आणि आम्ही तिकडनं बांगणीचा म्हणजे तिकडनं समजा मंदिराच्या पाठीमागचा बांगणीचा मैदान ना पुरा गोल
काय प्रॉब्लेम आहे तुला माझ्याशी?
हा हा माहिती आहे.
मैदान, तिकडे गेलो.
हा.
काय प्रॉब्लेम आहे?
आता आम्ही एका पाठीत तिकडं लाईनीमध्ये होतो आणि लास्टला माया होता. आम्ही गेलो आणि पाऊस बाहेर पाऊस पडत होता, तेव्हा आवाज आम्हाला पावसाचा आवाज होता, तर आम्ही आमच्या धुंदीमध्ये होतो, काय समजत नव्हता. आणि पुढे गेल्यानंतर आहे ना थोडासा असा वाटला आवाज आला, पण आम्ही लक्ष दिला नाही. म्हणजे पाठीमागे थोडासा असा नॉर्मल रडला, असा रडल्या असं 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 हे करत रडल्यासारखं नॉर्मल असं असा आम्ही लक्ष दिला नाही, म्हणजे लक्षातच नाही आमच्या की आपण ओरड असेल काय.
हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
तर आम्ही आलो आणि समजा मंदिर आहे ना, त्या बरोबर पाठीमागच्या बाजूला आम्ही येऊन बसलो. तर माया काय म्हणलं, तुम्ही बसा, मी दोन मिनिटं आलो खाला जाऊन. तर आपण जवळ बघितलं, बघतो आंबा बघितलं त्या त्या आंब्याजवळ, आणि हा माया खाली गेला आणि आम्ही ऋषीवर बसलेलो त्या रस्त्यावरती. आणि आणि नंतर आम्हाला आवाज क्लिअर यायला लागला थोडासा, असा गाणं बोलल्यासारखं थोडं नॉर्मल असा, म्हणजे गाणं
हा.
येडं.
आणि रडल्यासारखं नॉर्मल. आणि थोड्या टायमाने काय झाला, आम्हाला असं वाटलं माया गाणं बोलतोय.
आणि आम्हाला त्याला असं वाटलं आम्ही गाणं बोलतोय, पण
हा.
ओके.
आवाज होता दोघां तिघांना पण.
हा.
आणि हा खाली आला पाच मिनिटं, आता आम्ही म्हणतो तोच गाणं बोलतो असं आम्हाला, कारण क्लिअर आवाज होता. आणि थोड्या टायमाने हा खाल्ला, याला त्याला असं समजलं वाटतं थोडा आवाज ला- वेगळाच आहे. तो खालना शिवाय वरती आला.
हा. हा.
वरती आता आम्हाला समजला बा हा वेगळाच मॅटर आहे, कारण आवाज मग आम्हाला क्लिअर यायला लागला. आम्ही काय केलं, तिथनं निघालो सरळ. समजला हा बोला चला निघू आपण, काहीतरी असं बोल समजायला सांगितलं ना काय आहे म्हणून मला काहीतरी आहे वेगळा, आपण जाऊ येत ना.
हा.
आणि तिथनं आम्ही सरळ निघालो मंदिराजवळ. तसा आवाज बंद झाला मंदिराच्या वेळ तेव्हा.
सोमदेवच्या मंदिराकडे.
हां, आवाज बंद झाला आणि तिथनं सर रस्त्याने निघालो अं, रस्त्यावरती त्या मंदिराच्या इथनं.
हा. हम्म.
आणि तिथनं पुढे येऊन आपली बोंड आहे ना, हा म्हणून परत खाली आवाज यायला लागला मला सेम.
हम्म.
हा.
अरे भाई साहब.
हां, तसं मग आम्ही जास्त लक्ष दिलं नाही. आम्ही सर तिथनं सटकून सरळ घर गाठला. पण त्यावेळी क्लिअर आवाज आलेला आम्हाला. त्यांना पण अजून त्यावेळी म्हणजे भीतीच वाटलेली अशी थोडी.
हम्म.
नाही तरी गेल्या ह्या पावसामध्येच. हम्म.
जाऊच नका बाबा.
जांभळी.
नाही, गडावरती तसं काय नाही. नाही नाही, काय नाही.
तो गेलेला तो.
तिथे पाठीमागच्या बाजूला पाण्यावरती साडेपाच वाजता उतरला जाऊन.
ते मला माझं सामान घ्यायचं आहे, सामान घेऊन तिकडे परत यायचं इथे. दोन दिवस रात्री झोपायला त्याकडेच. पण आता काय भीती नाही वाटत.